महात्मा फुलेंचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण येथे झाला. त्यांचे नाव चिमणाबाई व वडिलांचे नाव गोविंदराव होते. त्यांचे वडील फुले विकायचे म्हणून त्यांना फुले असे आडनाव मिळाले. अतिशय सुंदर निबंध किंवा भाषण लिहिण्यासाठी आपण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुण्यातील स्कॉटिश मिशन हायस्कूल शाळेत ते शिकले. हिंदू मुलांसाठी पहिला अनाथाश्रम त्यांनीच काढला. आपली पत्नी सावित्रीबाईंना त्यांनी शिकवले व पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थॉमस पॅनेचे राईट्स ऑफ मॅन पुस्तकाने त्यांच्या विचारात बदल घडवून आणला. त्यांनी सत्यशोधक समाजसंस्थेची स्थापना केली. शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक लिहिले. 28 नोव्हेंबर 1890 रोजी त्यांचे निधन झाले. अशा प्रकारे आपण 10 ओळी निबंध किंवा भाषण लिहिण्यासाठी महात्मा फुले यांची माहिती पाहिली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.